तर आपण ज्या ठिकाणी उभे आहोत ती आहे गणेश पेठ. खरं तर आपण नाशिकमधील लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेतलेल्या आहे, पण सिन्नर म्हणजे राजाभाऊ वाजे यांचा बालेकिल्ला. नेमकं येथील लोकांच्या काय भावना आहेत, येथील मतदार राजाभाऊ वाजेंच्या बाजूने आहेत की ते विरोधात आहेत, हे समजून घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि त्यामुळेच आपण या पेठेतील जे लोक आहेत नेमकं त्यांचं मत कुणाला आहे, त्यांना काय वाटतंय हे आपण समजून घेणार आहोत. काय राजकारण काय म्हणताय मग?
कसं काय काय बोलायचं आता का, कसं काय बोलणार?
बरं जाऊ द्या, मला एक सांगा, ओव्हरऑल मोदींच्या कारभारावरती तुम्ही खुश आहात का?
हा हा.
कारभार त्यांचा चांगला आहे.
हा, बरोबर.
मग नाशिकचा विचार केला तर काय वाटतं, उमेदवार बदलला गेला पाहिजे की आहे तोच ठीक आहे?
नाही, आता आता आहे तोच ठीक आहे.
आहे तोच ठीक आहे.
हम्म.
बरं, काय सांगणार?
नाही, सिन्नरला सध्या राजाभाऊच.
पुढेच आहे, पुढे या. सिन्नरला राजाभाऊ का बरं?
राजाभाऊच. नाही नाही, त्यांचा सिन्नर तालुक्यात कारभार चांगला आहे आणि मोदींनी सगळं कंपनीची वाट लावली नाशिक जिल्ह्यामध्ये, सगळी
हा, कंपनीची वाट
सगळी वाट लावली. काम परमनंट माणूस एकही राहिला नाही कंपन्यांमध्ये, सगळं कॉन्ट्रॅक्ट पद्धत करेल. त्याच्यामुळं सिन्नरमध्ये राजाभाऊच चालेल.
सिन्नरमध्ये राजा. एकंदरीत इथली प्रश्न काय आहे, जी प्रश्न सुटणं अपेक्षित होतं असं तुम्हाला वाटतं? आणि ओव्हरऑल नाशिकचा विचार केला, कारण आता राजाभाऊ तर आमदारही नाहीयेत आणि आता ते खासदारकीला उभे आहेत, त्यामुळे एकंदरीत सिन्नर मधून त्यांना लीड मिळेल का?
सिन्नरमधून अख्खा सिन्नर तालुक्यामध्ये राजाभाऊ रा वाजेंनाच लीड मिळेल.
मिळेल शंभर टक्के असं वाटतं.
मिळेल शंभर टक्के.
बरं, सध्या आम्ही जास्त काही अवघडात तुम्हाला अजिबात टाकणार नाही, तुम्ही इथले स्थानिक लोक आहेत, फक्त आम्ही एक व्यापाऱ्यांच्या भावना काय आहेत ते समजून घेतो. सध्या लोकसभा निवडणुकांचं वारं सुरू झालेलं आहे. तुमचे इथलेच जे आमदार राहिलेले आहेत राजाभाऊ वाजे, ते उमेदवार म्हणून उभे आहेत आणि पुढे मोदींचा एक चेहरा आहे, त्यापैकी तुम्हाला जर निवडायचं झालं तर तुम्ही कुणाला निवडता?
राजाभाऊ वाजे.
का बरं?
कारण सिन्नरचा माणूस आहे, स्वच्छ माणूस आहे, पारदर्शक माणूस आहे म्हणून.
पण राजकारण राजकारण हे संत साधूंचं राजकारण नाही.
राजाभाऊ संत साधू नाहीच आहे, पण एकदम प्रामाणिक माणूस आहे. राजकारणात प्रामाणिक माणसांची पण गरज आहे आज, आणि ते राजाभाऊ त्यात पूर्णपणे प्रामाणिक माणूस आहे, स्वच्छ माणूस आहे.
बरं, मग राजाभाऊ वाजेंना इथून म्हणजे आमदारकीला काय अडचण आली होती ज्यामुळे राजाभाऊ वाजे आमदार होऊ शकतात?
नाही, तो आता तेव्हाचा प्रश्न आहे, तेव्हाचा नाही सांगता येणार मला, परंतु आता शंभर टक्के राजाभाऊ वाजे निवडून येतील.
बरं, निवडून येतील.
हो.
ठीक. काय सांगाल, सध्या इलेक्शन लागलेलं आहे, काय कोणाची हवा आहे?
इथं तर अजून तसं काही वातावरण नाही.
अजून वातावरणच नाही.
नाही.
बरं, एकंदरीत जर बघितलं तर तुमच्याच तालुक्यातून राजाभाऊ वाजे हे खासदारकीला उभे आहेत, काय वाटतं सिन्नर मधून त्यांना लीड भेटेल का?
हो.
भेटेल, लीड भेटेल. सध्या नगर नाही, मी अपोजिट विचार ताई, काही राजकारणाचा विषय सांगता येईल का?
मला नाही काय सांगता.
बरं, मतदान मतदान करणार आहे की नाही? अहो, मतदान करणार मतदान तर हे बघा, कोणी जर बोललं नाही तुम्हाला घरातले माणसं सांगतात हे बटन दाबा, तुम्ही दाबून देतात, पण रिअल फॅक्ट वेगळं असतं.
करणार आहे ना. हा.
तुम्हाला आज महागाई वाढली आहे, नाही वाढली आहे, गॅसची टाकी, घरात स्वयंपाक तुम्ही करणारे असतात, मग त्याच्यावर व्यक्त तर झालं पाहिजे. मतदान करणार आहेत, मतदान म्हणजे सगळ्यात मोठी गोष्ट आहे. मी तुम्हाला उमेदवार नाही विचारत आहे कोणता उमेदवार आहे, फक्त मला बरं मला एक सांगा, राजकारणाबद्दल काय माहिती आहे तुमची?
मला नाही एवढी काही माहिती.
काहीच माहिती नाही. उमेदवार कोण उभे आहेत माहिती आहे?
माहिती आहे ना.
कोण आहे?
राजाभाऊ वाजे आणि हेमंत गोडसे.
हा, अजून? बरं, दोघांपैकी आणखी काय माहिती आहे?
नाही.
काहीच माहिती नाही. तर ही ही एक बाजू आहे, ही ही समजून घेणं गरजेचं आहे. काय सांगणार, कधीपासून आहे हे तुमचा जो पंधरा वीस वर्ष झाले.
पंधरा वीस वर्ष झाले, पंधरा वर्ष झाले लगभग. हा.
पंधरा वर्षापासून तुम्ही इथे काय काय गोष्टी बघितल्यात आतापर्यंत?
इथे म्हणजे आता बदल बदल बरंच झाला ना, चालूच राहतं आता.
चालूच राहतं. राजकारण पण बरंच बघितलं असेल.
काय ते- हा हा बघितलं ना आता काय आपल्याला नाही आवडत.
हा, मग काय भा- भाजपचं राजकारण कसं वाटतं?
चांगले राजकारण काय आपल्याला आपला माणूस आमचा राजाभाऊ कार्यकर्ता निवडून आणायचे आमचे राजाभाऊ बस.
बरं, भाजपचं राजकारण कसं असू द्या, माणूस तुम्हाला तुमचा पाहिजे.
आमचा माणूस पाहिजे, वर सत्तेत कोणी असो आमच्या जिल्ह्यात आमचा माणूस आला पाहिजे.
बरं, दहा वर्षाच्या या कार्यकाळात तुम्ही एवढ्या दिवसांपासून व्यवसाय करतायत, राजकारणाचा कधी फटका ह्या गोष्टींना बसला असं वाटलं का?
कधीच नाही, नाही असं काही नाही. राजकारणाचं नाही, व्यवसायाचा काही संबंधच नाही ना, काही कारण नाही ना आपल्याला.
काहीच नाही.
आपला आपला छोटा व्यवसाय त्या मानाने ओके ओके येस.
बरं बरं, तुम्ही काय सांगाल, कधीपासून इथे राहतात?
आता आम्ही जन्म जन्मच आमचा इथला आहे.
इथलाच आहे, म्हणजे इथलं जवळपास बारीक निरीक सगळं राजकारण माहिती असणार.
हा, एवढं पण नाही, पण मग वरचीवर बऱ्यापैकी माहिती आहे बरं.
बरं, आम्ही असं ऐकलंय की तुमचा माणूस साधा भोळा आहे, आहे की नाहीये?
शंभर टक्के ख साधा भोळा माणूस.
साध्या भोळ्या माणसाचं राजकारण नसतं होत.
असं काही नाही, राजकारणात त्यांची आता ही तिसरी चौथी पिढी आहे, त्याच्यामुळे तो काही विषय नाही. राजकारण आहे त्यांच्या घराणेशाहीपासूनच आहे, पण माणूस कसा असावा हे राजाभुंक पाहिल्यावरती लक्षात येतं. म्हणजे कधी बी एमर्जन्सी जेव्हा आपण काही काम असलं स्वतः राजाभाऊंना भेटलं तर ते आपल्याला स्वतःला ओळख देऊन काही गोष्टी आपल्या म्हणजे ती गरज पुरी करू शकतो.
राजा भाऊंला तुम्ही भेटू शकतात का? म्हणजे असं अवेलेबल होतात का?
हो हो, कधी पण एनी टाईम.
बरं, मग हेमंत गोडसेंबद्दल काय सांगणार?
नाही, त्यांचं आपल्याला जास्त माहीत नाही, कारण की अं, त्या त्यांचा ना आपलं कधी जास्त आलं नाही, पण राजाभाऊंचा
बरं, सिन्नरकडे आलेत का हेमंत गोडसे कधी?
नाही, सिन्नर का कधी दिसलं नाही जास्त.
ठीक आहे काका, बोलणार? बोलायचंय म्हणूनच थांबलेत. बरं, ठीक आहे.
काय सांगाल, हेमंत गोडसे का राजाभाऊ वाजे?
राजाभाऊ वाजे.
राजाभाऊ वाजे का बरं?
राजाभाऊ एक कामाचा माणूस, तुम्ही रात्री अपरात्री कधी वेळेत फोन करा. हेमंत गोडसेंना आम्ही दहा वर्ष झाले निवडून दिलं, काहीच म्हणजे पाहायला सुद्धा आले नाही तालुक्यात आमच्या.
पाय बरं,
पाय हो हा
आणि म्हणून तुम्हाला वाटतंय की पाहिजे.
राजाभाऊ पाहिजे.
कामं आहेत का त्यांची?
हो हो, कामं आहेच. त्यांनी पा हो पाच वर्ष पाच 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 वर्ष पाच वर्षात भरपूर कामं केलेली त्यांनी.
आहेत,
पाच वर्ष आमदार होते त्यांच्या आमदारकीच्या काळात, आणि ते आमदार नसताना बी काम करतात. असं काही नाही की आमदार किंवा पद प्रतिष्ठा या गोष्टीचं त्यांना कधीच हे नाही आहे, मोह नाही आहे.
म्हणून राजा.
हो, म्हणून राजाभाऊ पाहिजे.
बरं, काय सांगा?
ऑफकोर्स राजाभाऊ वाजे.
बरं, राजाभाऊ वाजेच का?
राजाभाऊ वाजे असं कारण की तुम्हाला ज्या वेळेला गरज पडते त्यावेळेस कोण अवेलेबल असतं? तुमचा नेता कसा पाहिजे तर राजाभाऊ सारखा पाहिजे. हेमंत गोडसे सरांशी म्हणजे आमचं काही हे नाही ना, आम्हाला हां संबंध नाही आहे, किंवा त्यांनी आमच्यासाठी काहीतरी केलं असतं तर आम्हाला माहिती असतं की हां आता राजाभाऊ सर म्हणजे सर ते करतात आमच्यासाठी, राजाभाऊ वाजेत, मग आम्हाला तेच हवेत.
संबंध नाही. बरोबर. बरं, पण हे भाजपाचा विचार केला, तिकडे मोदी आहेत, एकनाथ शिंदे आहेत, देवेंद्र फडणवीस आहे, मग एवढे मोठमोठे नेते त्यांच्या मागे, राजाभाऊ वाजेंच्या मागे फक्त उद्धव ठाकरे आहेत, कसं जमणार?
हे बघा, मोदी इथे वैयक्तिक येत नाही सिन्नरमध्ये काम करायला, येणार कोण आहे? राजाभाऊ वाजे. आम्हाला आता साध्या ह्या ज- याच्या ह्याच्यासाठी माणूस पाहिजे की इथे सिन्नरचा विकास झाला पाहिजे. मोदी येऊन सिन्नरला विकास करणार नाहीये, किंवा देवेंद्र फडणवीस वैयक्तिक येतील आणि इथं विकास करणार नाहीये. इथं विकास करणार कोण आहे? मुलांचे प्रश्न सोडवणार कोण आहे? लायब्ररी कोणाची आहे? मुलांचं बघतं कोण आहे? तर राजाभाऊ वाजे बघतात.
तर सगळ्यात अपेक्षित अशी प्रतिक्रिया हीच होती की नरेंद्र मोदींच्या नावाने मतं मागितली जातात, पण ग्राउंडवरती मोदी नसणार आहेत, ग्राउंडवरती तुम्ही निवडून देणारा उमेदवार असणार आहे. आणि हे उत्तर ऐकल्यानंतर थोडासा तरी आपण म्हणू शकतो की डोळ्यात झणझणीत अंजन घालणारा हा विषय होता. काय सांगणार?
बोला. आम्हाला स्थानिक उमेदवार पाहिजे, आम्हाला मोदी नको आहे. मोदीने शेतकऱ्यांच्या विषयी जो प्रश्न आहे ते प्रश्न फारच प्रलंबित केले. दोन हजार रुपये देऊन आम्हाला त्याने अ, आमिष दाखवला आणि आमच्याला मालाला जो हमी भाव आहे तो दिलेला नाही. तर आम्ही सर्व शेतकरी नाराज आहोत मोदीच्याबद्दल.
म्हणून नाराज आहे,
हा, आम्हाला सहा हजार रुपये वार्षिक दिले, पण आमच्या शेत शेतीला हमी भाव देत नाही आहे. त्याच्यामुळं आम्ही मोदीच्या सरकारला मत देणार नाही.
नाही देणार.
हा, आणि आम्ही आमच्या स्थानिक उमेदवाराला, आमचे जे राजाभाऊ वाजे आहेत ते आमच्या नाशिकचे अ, लोकप्रिय असे नेते, तर त्यांना आम्ही निवडून देणार आहोत.
बरं, ठीक आहे, चालेल.
हा.
काय सांगाल, सध्याचं राजकारण काय म्हणते? शांतता इथे जरा, म्हणजे बोलता येईल.
शांत.
काय उमेदवार कोण, उमेदवार कोण आहेत?
मला काय, हा उमेदवार राजाभाऊ वाजे.
आणि पुढचा एक उमेदवार आहे हेमंत गोडसे.
ते नाही मला माहित. हा, हेमंत गोडसे माहिती आहे.
मग काय सांगताल, अं, राजाभाऊ वाजेंचं खरंच काम आहे की नुसतं त्यांच ते इथले उमेदवार आहे म्हणून त्यांना निवडून?
ते आमच्या घरातलेच आहे अगं, असं आहे ते.
अच्छा, राजाभाऊ वाजे घरातलेच आहेत.
लेच आहे म्हणजे आमचे संबंध फार जवळचे आहे.
बर, माणूस कामाला येणार आहे का?
हो, आहे ना, आहे.
आहे. बर, तर अ, माणूस कामाला येणारा आहे अशा ज्या आहेत त्या त्यांच्या प्रतिक्रिया आहेत. ऐका, आम्ही आडवे तिडवे प्रश्न नाही करत, तर आम्हाला माहिती असतं तुम्ही इथेच राहणार आहे, तुम्हाला जे बोलायचं तुम्ही बोलू शकता, नसेल बोलायचं नाही सांगायचं म्हणून द्यायचं.
हा.
बरं जाऊ द्या, ठीक आहे. अ, दोन उमेदवार आहेत, एक राजाभाऊ वाजे आहेत, दुसरे हेमंत गोडसे आहेत. तुमची पसंती कुणा?
आम्ही वाजे भाऊ, राजाभाऊ शिवाय आमचं नाही काही. आमचं राजाभाऊ पहिल्यापासून आहे.
राजा. पण अ, हेमंत गोडसे हे मागचे खासदार राहिलेत, आता राजाभाऊ वाजेंना लीड मिळेल का?
नाही, आम्ही हेमंत गोडसे जरी उभे होते तर आम्ही दुसऱ्यांना मत दिलं होतं ते विरुद्ध यांना, पण आता हे आमचा राजाभाऊ कायम फिक्स आहे, आम्हाला नाही फिक्स आहे.
फिक्स आहे, ठीक आहे, थांबा, येऊ द्या येऊ द्या.
हो.
काय सांगता?
आपल्याला नाही बोलायचं, नाही बोलायचं, नाही.
बोलायचंच नाही. काय सांगणार? खाली येतं का थोडस, <laughs> म्हणजे मला वर नाही यावं लागायचं. बरं, ओव्हरऑल आतापर्यंतच तुम्ही सगळं राजकारण बघितलंय, बऱ्याच जणांना मतं दे,
आम्हाला राजकारणात काही कळत नाही, फक्त आम्ही राजा भाऊला मत देऊ.
एवढंच?
बा बाकी काहीच नाही, बाकी काहीच नाही.
बर बर ठीक आहे. काय सांगता येईल का सध्याचं अं, राजकारण? काहीच नाही. बर, अहो मग नाही नाही म्हणतात, पुढे जातात काय? राजा भाऊ का?
ओनली राजा भाऊ, राजाभाऊ वाजे.
का बरं?
हे संपला तिकडं.
अहो मग एवढंच विचारत होते, म्हणले काहीच नाही सांगता येणार.
नाही नाही, मला वाटलं वेगळं काय विचारतं.
कशाला विचारू आम्ही वेगळं काय? कोण वाटतंय तुम्हाला उमेद?
एक नंबर राजाभाऊ वाजे अडीच लाख मतं निवडून येणार आहे. विषय संपला.
विषय संपला. बरं, काय सांगताल?
नाही, काही नाही.
बरं, काही सांगूच नका, मी विचारत नाही तुम्हाला कोण उमेदवार, नावं घेऊ नका कुणाचंच. मला फक्त एक सांगा, किती वर्षांपासून इथे बसतात?
कोण आम्ही?
हा,
आम्ही बस इकडं दहा आठ आठ दहा वर्षापासून.
बरं, मग आता मोदींचा जो कारभार सगळा सुरू आहे त्याच्यावर खुश आहेत का?
हा.
खुश आहेत. बरं, दोन उमेदवार आहे, हेमंत गोडसे आहेत, राजाभाऊ वाजे, कोणता चांगला वाटतोय?
राजाभाऊ वाजे.
राजाभाऊ वाजे का बरं?
माझा गावातले आमचे माणसं आहे ना असं.
आमची माणसं आहेत म्हणून. पण माणसं कधी संपर्कात आलेत का तुमच्या?
हा मग.
येतात का?
मग.
ठीक आहे. सध्या जे राजकारण आता जे लोकसभा सुरू आहे, दोन उमेदवार तुमच्या समोर आहे, एक हेमंत गोडसे, दुसरे राजाभाऊ वाजे आहेत. काय मत आहे तुमचं?
आमचा सिन्नरचा स्थानिक उमेदवार आहे, त्याच्यामुळे आमचा सिन्नरकरांचा पूर्ण प्रतिसाद त्यांनाच राहणार आहे.
हो.
स्थानिक उमेदवार आहे म्हणून प्रतिसाद आहे की राजाभाऊ वाजे
नाही, राजाभाऊ वाजे कार्यक्षम पण आहे तेवढे.
आहेत?
प्रत्येक हो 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 प्रत्येकाच्या कार्यक्रमात, त्याच्यात सुखदुःखात सहभागी असतात ते. त्याच्यामुळे सिन्नरकरांचा पाठिंबा राजाभाऊ वाजेंनाच राहणार.
हेमंत गोडसे ही शिवसेनेचेच होते, मग का बरं?
नाही, पण आता सा- शेवटी तो मुद्दा वेगळा झाला ना, लोकांना ती नाराजी आहेच ना.
आहे.
पक्ष बदल नाही आवडत नाही लोकांना. हो.
काय सांगता येईल? बरं जाऊ दे, मी तुम्हाला असे काहीच प्रश्न करत नाही. मला फक्त एवढं सांगा, मतदान करणार आहे, अं, तुम्हाला मोदी माहिती असतील, कसा कारभार वाटतोय?
हो. हो. चांगलं आहे.
चांगला वाटतोय.
हां.
बरं, आता जे तुमचे इथले उमेदवार आहेत राजाभाऊ वाजे, हे उद्धव ठाकरे गटाचे आहेत. मग काय विचार करायचं, मोदींकडे बघून मत द्यायचं की राजाभाऊ वाजेंकडे?
नाही, राजाभाऊ वाजेंकडे बघून.
बरं, पण कारभार तुम्हाला मोदींचा आवडतो.
कारण पण ते देश चालवत आहे ना, हे सिन्नरकरांसाठी म्हणजे प्रत्येक समस्याला अं, काहीतरी उत्तर शोधून देत्या भाऊ. काही प्रॉब्लेम झाली सिन्नरकरांना तर राजाभाऊ वाजे सक्षम आहे भाऊ.
बरं, मग इथं मोदींचा विषय येत नाही असं म्हणायचं.
नाही. हम्म.
निवडणुकांची धामधूम जरी सुरू झाली असली तरी प्रश्न असा पडतो की जे पहिल्यांदा मतदान करणार आहेत त्या वोटर्सला नेमकं आत्ताच्या राजकारणाबाबत काय घडतं. आपण सध्या नाशिक या ठिकाणी आहोत आणि आपल्यासोबत अ, जिचं पहिल्यांदाच मतदान आहे असं अ, म्हणजे एकंदरीत तू पहिल्यांदाच मतदान करते, ठीक आहे.
हो.
तुला काय राजकारणाची काही पार्श्वभूमी माहिती आहे?
जास्त करून काहीच माहिती नाही आहे, पण माझ्या मनात एकच विचार आहे की मी म्हणजे फर्स्ट टाईम वोट करणार आहे, तर हे योग्य ठिकाणीच वोट गेला पाहिजे, हेच माझ्या डोक्यात.
बरं, तर अ, आत्ता आपल्या या नाशिकमध्ये राजाभाऊ वाजे आणि हेमंत गोडसे असे दोन उमेदवार आहे, कोणता उमेदवार चांगला वाटतोय?
अ, वाजे सर.
वाजे सर.
हो.
अ, एकंदरीत तू आत्ता जर सगळीकडे बघितलं असेल तर मोदी लाट किंवा अ, हिंदू राष्ट्र या सगळ्या मुद्द्यांकडे बघत असताना एक तरुण पिढी मोदींकडे खूप जास्त प्रभावित होती, मग तू का नाही झालीस?
अ, म्हणजे तसा प्रश्न नाही आहे, पण मग अ, त्या गोष्टी इंटरनॅशनल लेवलच्या झाल्या आणि ह्या गोष्टी म्हणजे आपल्यावर फारसा काही फरक पडत नाही त्या गोष्टींचा.
बरोबर. अ, राजाभाऊ वाजे यांची कोणती दोन चांगली कामं सांगता येतील का?
कोरोना काळात त्यांनी केलेलं काम आणि त्याच्यानंतर अ, चेहऱ्यांची ओळख त्यांची.
हम्म. चेहऱ्यांची ओळख हा खूप महत्वाचा पॉइंट आहे की एखादा उमेदवार जर घरोघरी माणसांना जर ओळखत असेल तर त्याचा प्रभाव हा खूप मोठ्या प्रमाणावर पडतो. हेमंत गोडसे हे या ठिकाणचे स्टँडिंग खासदार आहेत, मग अ, त्यांच्याबाबत नाराजी का
नाही, नाराजी वगैरे असं फारसं काही नाही आहे.
नाही? बरं, ठीक आहे, ठीक आहे. तर ओव्हरऑल तुम्ही जर सगळी परिस्थिती समजून घेतली तर लोकांची नाराजी वगैरे असं काही असो या नसो, फक्त समोर असणारा उमेदवार कामाचा असेल तर लोकांचं मत जे आहे ते डिव्हाइड होतंय. सध्याचं राजकारण एका बाजूला असलं तरी सुद्धा नाशिक हा एक वेगळा मतदारसंघ पडतो या ठिकाणी, म्हणजे ही खूप डेव्हलप झालेली अशी सिटी आहे. त्यामुळे असे काही प्रश्न आहेत का की या सिटीमध्ये अजून बाकी आहेत किंवा त्या प्रश्नांची उत्तरे अजून खासदारांकडून भेटलेली नाही, कामकाज मार्गी लागलेलं नाहीये?
अजून असे बरेच प्रश्न आहेत की जे लोकल लेवलवर अजूनपर्यंत सोडवले गेलेले नाहीत. जसं त्याच्यात आता उदाहरणार्थ बघितलं तर टोईंगचा प्रश्न सगळ्यात मोठा आहे, पार्किंग समस्या आहे, अजूनही असे बरेच प्रश्न आहेत, पाण्याची समस्या आहे की जी आपली लोकल लेवलवर अजूनपर्यंत सोडवली गेलेली नाही. आणि त्यातल्या त्यात म्हणजे विविध पार्ट्यांकडून दिले जाणारे उमेदवारांना लागणारा वेळ हे बघता आणि शिवसेनेकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडून दिला गेलेला उमेदवार एक नवीन चेहरा नाशिकला मिळावा या अपेक्षेने आपण निश्चितच राजाभाऊ वाजेंकडे थोडंसं पॉझिटिव्ह नजरेने बघूया असं म्हणजे एक व्यावसायिक म्हणून मला तरी वाटतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, एकंदरीत जर सरकारची सगळी कामगिरी बघितली केंद्रातील तर काय वाटतं काय?
केंद्र हा प्रकार तसं बघायला गेलं तर खरं म्हणजे केंद्र आणि राज्य हा प्रकार खरं वेगवेगळे आहेत, पण आपण म्हणजे पॉझिटिव्हली सर्वच गोष्टी घ्यायला हव्यात.
हम्म, हम्म.
राजाभाऊ वाजे आज नाशिकचं नेतृत्व घेऊन केंद्रात गेलेत तर त्या अपेक्षेने आम्ही त्यांच्याकडे बघत आहोत आज, आणि निश्चितच नाशिकचं काहीतरी भलं होईल आणि त्या अनुषंगाने आमचंही भलं होईल अशीच आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
हम्म. हेमंत गोडसेंवरती नाराजी असल्याचं प्रमुख कारण काय?
नाही, नाराजी हेमंत गोडसेंवर नाही, कोणत्याही वैयक्तिक पक्षावर नाही, कारण सर्वच आता गंमत अशी झालेली आहे गेल्या काही कालावधीत सगळे इकडचे तिकडे, तिकडचे तिकडे, सगळे आपलेच आहेत असं म्हणायला हरकत नाही.
तिकडचे. हम्म.
त्याच्यामुळे तो त्याच्यावर वैयक्तिक नाराजी किंवा असा प्रकार नाही, पण जो नेता दिला गेलेला आहे तो त्याने नेता म्हणून काम करावं आणि आमचे प्रश्न सॉल्व्ह करावे एवढीच अपेक्षा आहे.
बरं, मग तुमचं मत तर राजाभाऊ वाजेंकडे.
येस.
नाशिक लोकसभा मतदारसंघात दोन उमेदवार तुमच्या समोर आहे, एक हेमंत गोडसे, दुसरे राजाभाऊ वाजे आहेत. जर तुम्ही एक म्हणजे सध्याचं एक तरुण नेतृत्व म्हणून बघितलं तर तुमची पसंती कुणाला असेल?
राजाभाऊ वाजे फक्त.
राजाभाऊ वाजे.
हो.
नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी निष्ठावंत आणि गद्दार हे दोन मुद्दे जे आहेत ते जास्त चालतात. हेमंत गोडसे यांनी उद्धव ठाकरे गट सोडल्यापासूनच हेमंत गोडसे यांची किती मोठ्या प्रमाणावर वाताहत झाली हे सगळ्यांनाच दिसतंय. परंतु गद्दार आणि निष्ठावंतांमध्ये नेमकं शिवसैनिक कुणाच्या बाजूने आहेत हे समजून घेण्यासाठी आपल्यासोबत काही शिवसेनेचे अ, पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलूयात. हेमंत गोडसे हेही तुमचेच होते, राजाभाऊ वाजे हेही तुमचेच आहेत. काय सांगाल, दोघांपैकी कोणाला तुम्ही निवडणार आहे?
आता तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा की आजपासून दहा वर्षापूर्वी दोन हजार चौदाला जेव्हा होमे हेमंत अप्पांना जेव्हा उमेदवारी द्यायची वेळ आली आणि त्यांना उमेदवारी दिली सु दिलीसुद्धा. उमेदवारी भेटल्यानंतर त्यांना मातोश्रीत आदराने बोलवलं गेलं. त्याच्यानंतर रश्मी वहिनींनी त्यांना आदराने ओवाळलं. पण यावेळेस त्यांना पस्तीस दिवस फक्त नाशिक मुंबई नाशिक मुंबई मुंबई असे चकरा मारावे लागलेत. म्हणजे किती हा अपमान त्या उमेदवाराचा झालेला आहे. दहा वर्षात जर त्यांनी उमेदवार विकास कामं केलेले आहेत तर त्यांना एवढे पस्तीस दिवस का रखडव रखडवलं?
हम्म, हम्म,
याच बाबतीत जर आपण राजाभाऊ वाजेंना घेतलं, ते एक निष्ठावंत शिवसैनिक आहेत आणि त्यांनी जे सिन्नरचा विकास केलेला आहे हे आम जनतेला सगळ्यांना माहितीच आहे.
हम्म, हम्म,
म्हणून इथली जी जनता आहे ही सुशिक्षित जनता आहे. हे जेव्हा राजाभाऊ वाजेंना मतदान का करायचं याचं कारण आहे ते सुशिक्षित आहेत, सुसंस्कृत आहेत, याच्या याच्यासाठी जनता ही नक्कीच त्यांना मतदान करेल.
हम्म. नाशिकमधील अशी कोणती प्रश्न आहेत की जे हेमंत गोडसेंच्या माध्यमातून मार्गी लागायला हवी होती पण लागली नाही?
हे बघा, दहा वर्षात आता बरेच आपल्याला आश्वासन दिले गेले की इथे I T hub येणार आहे, रोजगार निर्मिती होणार आहे, पण मला कुठेही अशी रोज रोजगार निर्मिती झालेली दिसत नाही.
हम्म.
रोजगार निर्मिती झालेली असते तर आपल्या नाशिकमध्ये जी गुन्हेगारी क्षेत्र वाढलेलं आहे, जी युवक मंडळी बे आपलं बेरोजगार असल्या कारणाने गुर गुन्हेगारी क्षेत्रात वळतात आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही आता एक सरासरी जर ॲव्हरेज धरलं तर अठरा एकोणावीस वीस वयाची मुलं हे गुन्हेगारी क्षेत्रात आहेत.
हम्म. हम्म.
का रोज का त्यांच्यावर ही वेळ का आली? त्यांना जर रोजगार भेटलं असतं तर हे गुन्हेगारी क्षेत्रात गेले नसते. आपल्याला ही गुन्हेगारी नाशिकमधून नाशिक मुक्त करता आली असती, असं माझं मत आहे.
हम्म, हम्म. हेमंत गोडसे यांच्याकडे प्रचंड असा पैसा आहे. राजाभाऊ वाजे त्यांच्या तुलनेमध्ये तेवढा पैसा राजाभाऊ वाजेंकडे नाहीये. मग आता धनशक्ती पुढे राजाभाऊ वाजे कसे टिकू शकतील?
हे बघा, दोन हजार चौदाला बघितलं गेलं तर हेमंत गोडसेंकडेही पैसा नव्हता. त्यांच्यासमोर उमेदवार होते छगन भुजबळ, जे कित्येक वेळा महापौर, आमदार, मंत्री झालेले आहेत. शेवटी त्यांनाही पाडलंच ना, एका सामान्य शिवसैनिकांनीच पाडलं. तर यावेळेस ही एक सामान्य शिवसैनिक हा नक्कीच गद्दारांना गाडल्याशिवाय राहणार नाही.
नाशिकमध्ये सध्या दोन उमेदवार तुमच्या समोर आहेत, एक राजाभाऊ वाजे आहेत, दुसरे हेमंत गोडसे आहेत. तसं बघितलं तर दोघंही शिवसेनेचेच आहेत. मग आता कोणती शिवसेना निवडायची ठरवली?
तर शिवसेना म्हणजे आता कोणती शिवसेना निवडायची निवडायची ते त्याच्याबद्दल सांगणं हे तुम्हाला पण माहिती आहे. परिस्थिती, खरी परिस्थिती काय, जी खरी शिवसेना होती ती तर एक बाजूला गेली आणि जे आहे आमचे जे म बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना आहे, उद्धवसाहेब ठाकरेंचे उद्धव साहेबांची जी शिवसेना आहे तीच खरी शिवसेना आहे आमच्या मताचे आमच्या मतांनी. ओके. आणि आत्ता नाशिकमध्ये तर जी गोष्ट उद्धव साहेबांनी जे आपले लॉकडाऊनच्या वेळेस कोरोना काळात जे परिस्थिती हँडल केली त्याच्यासारखी ऑल ओव्हर इंडियामध्ये कोणी परिस्थिती हँडल केली असेल तर सांगून द्यावं कोणी पण स्पष्टपणे.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर आजची जी लोकसभाची जी नि निवडणूक होते त्याच्यात आमचे जे आत्ताचे जे खासदार आहे त्यांना आम्ही कधी तर ब कधी बघितलंच नाही माझ्या मते. आणि खासदारांचा जे चेहरा पाहिजे नाशिकमध्ये दिसायला पाहिजे ते आम्हाला दिसायला दिसलाच नाही आहे. ओके. तर त्या हिशोबाने आम्हाला जे नाशिकमध्ये बदल पाहिजे आणि जे गोष्टी पाहिजे होती ते आत्तापर्यंत भेटलेली नाही आहे. जे ज्या प्रका ज्या प्रकारे विकास पाहिजे होता, इंडस्ट्रीज पाहिजे होती, त्याच्यानंतर रोजगार पाहिजे होता, डेव्हलपमेंट पाहिजे होता, तो डेव्हलपमेंट आम्हाला दहा वर्षात कुठेच दिसलेला नाही आहे. आणि परत त्याच लोकांना किंवा त्या त्यांनाच निवडून द्यावं तर हे नाशिकवर अन्याय असेल सर्वात मोठा, की डेव्हलपमेंट नाही होणे हो होत नाही आहे.
हम्म,
त्याच्यानंतर परिस्थिती इतकी बिकट आहे तर तरी पण आपण त्यांनाच निवडून द्यावं आणि त्याच पार्टीला निवडून द्यावं, तर हे मला पण योग्य नाही वाटत.
म्हणजे ओव्हरऑल एकंदरीत तुमचं म्हणणं असं आहे की विकास नाहीये आणि तरी तुम्ही उमेदवार बदलायच नाही असं म्हणतात, तर ते चूक राहील. अ, राजाभाऊ वाजे यांची कोणती दोन चांगली कामं सांगता येतील का?
राजाभाऊ वाजेंचं चांगली कामं म्हणजे सर्वात मेन म्हणजे ते आता उद्धव साहेबांचे नेतृत्वाखालती आहेत, हे सर्वात मो मोठी गोष्ट आहे. आणि उद्धव साहेबांचं नेतृत्व म्हणजे राजेभाऊंचं नेतृत्व तसंच चांगलं राहील.
ठीक आहे.
हां,
आणि ओव्हरऑल ते विकास करू शकतील असं वाटतं का?
हंड्रेड पर्सेंट मला वाटतं की विकास होईल, चेंजेस होतील. नाशिकमध्ये जे पाहिजे आम्हाला ते आम्ही पण प्रश्न मांडणारच आहे त्यांच्याकडे पर्सनली पण, आणि आम्हाला आमचे काही पर्सनल लेवलला पण आम्ही ते प्रश्न मांडणार आहे आणि आम्हाला त्यांचं आश्वासन आहे की ते घडून देणार आहे त्या गोष्टींना.
तर हेमंत गोडसे यांचा जो चेहरा आहे तो चेहरा लोकांना अजून माहिती नाही, नाव ऐकलंय पण चेहरा माहिती नाही. तुम्ही काय सांगाल, तुम्ही बघितलं की हेमंत गोडसेंना?
आम्ही पण नाही बघितलं, आम्ही फक्त फोटोमध्ये असं बघ बघायला भेटलेलं आहे, पण तसं काही नाही.
हे हेमंत गोडसे सेलिब्रिटी आहेत का, म्हणजे बघायला भेटत नाहीत?
आणि आम नाही भेटत तो काय जे आहे ते म्हणजे जी खरी परिस्थिती आहे तीच आहे का ते आपल्याला आजपर्यंत समक्ष आम्ही आजपर्यंत त्यांना कधी भेटलेलं नाही आणि कधी बघितलेलं पण नाही आहे.
बरं, मग आता प्रचार सुरू झाले, काही दौरे रॅल्या घेऊन आले असतील ना, किमान हात जोडायला तर आले असतील का नाही?
अजून तरी आम्ही नाही बघितलं. म्हणजे
बरं,
सर्वात मोठा प्रश्न तर हे धर्म आणि याच्याबद्दल जे एकमेकांना नफरत पसरवत आहे ते सर्वात मेन बंद व्हायला पाहिजे.
ते बंद व्हायला पाहिजे,
आज माझा हा बांधू बंधू आहे, आज मी याच्याबरोबर बसतोय, उद्या हाच माझ्या माझ्याशी वाईट होईल, वैर्य होईल याचं, तर मग आम्हाला ते नाही पाहिजे.
हा जाते
आज आम्ही एकमेकांच्या
मुस्लिम मुस्लिम हिंदू, हा बरोबर.
सगळे मिळून राहायला पाहिजे.
जे ज्या गोष्टीला बी जे पी घेऊन चालते किंवा ती आज बी जे पीची जी संघटना जे काही आहे महाआघाडी घेऊन चालते ते गोष्टी आम्हाला नको आहे.
आम्हाला देशाचा देशाची प्रगती पाहिजे सगळ्यात महत्त्वाची.
सर्वात मेन पती पाहिजे सर्वात मेन,
पण हिंदू मुस्लिम याच मुद्द्यावरती तर बीजेपी वोट मागते सध्याच्या घडीला.
हो हो बरोबर आहे.
त्याच्यामुळेच तर नाही द्यायचं.
त्याच्यामुळेच आम्हाला ती नको आहे आणि आपल्याला बदल घडवून आणायचा आहे आणि हंड्रेड पर्सेंट बदल घडेल आपल्या इकडे नाशिकमध्ये. वाजे साहेबांना म्हणजे आपण निवडून आणणार आहे.
बरं, अ, नाशिक किती डेव्हलप आहे, किती कामं बाकी आहेत, काय प्रश्न आहेत?
कामं तर भरपूर, म्हणजे आता जसं भाऊंनी सांगितलं इंडस्ट्री जशी यायला पाहिजे होती नाशिकला, स्कोप खूप आहे आपल्या इकडे, पण जे आहे ते ऑलरेडी तेच इकडून चाललेले, जसे की महिंद्रा मोठे मोठे जे कंपनीज आहे ते पण इकडून चाललेले, कारण त्यांना जे पाहिजे जे इन्फ्रास्ट्रक्चर ते इकडे भेटत नाही.
हम्म. हम्म, हम्म. पण अजूनही म्हणतात की मोदी लाट कायम आहे, मग आता तुम्ही इकडे म्हण लाट वगैरे काही नाही?
मला नाही वाटत तसं काही. नाही नाही तसं काहीच नाही.
बरं, हेमंत गोडसेंना मिळालेली उमेदवारी एक खूप मोठी त्यामध्ये प्रोसेस पार पडली, मग काय वाटतं त्यांना उमेदवारी नाकारणं योग्यच होतं काही त्यांना दिली, आता काय वाटतं त्याच्यावर?
हो, ते आता शेवटी बी जे पीचा डिसिजन आहे, त्याला आपण काही करू नाही शकत. पण खरी शिवसेना
हेमंत गोडसेंना उमेदवारी देण्याचं कारण पण त्याच्या मागे हेच होतं, फक्त म जे मराठा अ, समाजाचं वोटिंग पाहिजे होतं, त्याच्यासाठी त्यांनी फक्त उमेदवार उभा केला आहे, नाही तर त्यांचं उमेदवारी नव्हतीच, ती तिकीट पण दुसऱ्यांना होतं. ओके, फक्त ते मराठा लोकांना खुश करण्यासाठी, पण ते मराठा लोक पण त्यांच्या मागे नाही आहे. हंड्रेड पर्सेंट असतील तरी ते एक दोन टक्के म- मराठा वोटिंग असतील, ज्यांना त्यांनी जे नाराज केलेलं आहे मराठ्यांना, सर्वांना, सर्व धर्मांना, तर अ, त्याबद्दल तर त्यांना उभं राहणं चुकीचं आहे. त्यांनी तर माघार घ्यावी हे.
बरं, तर अ, तेच विषय राहून राहून तोच येतो की जातीय दंगली घडवणं किंवा समाजात समाजात तेढ निर्माण करणं, या गोष्टीमुळे जे आहेत ते लोक बीजेपीवरती नाराज आहेत. तर अ, आपण ज्या ठिकाणी आता होतो, आपण नाशिकमधील काही लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, परंतु ज्या ठिकाणी अ, राजाभाऊ वाजे यांचा बालेकिल्ला आहे म्हणजे सिन्नर, या ठिकाणी लोक त्यांच्या पाठीशी आहेत की नाही हे समजून घेणं सुद्धा गरजेचं आहे. नाहीतर गावभर बोबाटा आणि आपल्याच अ, स्वतःच्या स्थानिक ठिकाणी जर अ, फुफाटा असेल तर त्याला काही अर्थ नसतो. पण आपण जी गणेशपेठ म्हणजे गजबजलेला हा एरिया असतो, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती लोकांचं मत हे राजाभाऊ वाजे यांच्याचकडून आहे. तरी नाशिककर हा फक्त सिन्नरचा प्रश्न नसून हा ऑल ओव्हर नाशिक लोकसभा मतदारसंघाचा आहे. त्यामुळे तुमचं मत नेमकी काय आहे कमेंट जरूर करा. जय महाराष्ट्र पब्लिक.